सर्वांना नमस्कार, राजकन्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज चवळीच्या शेंगाची भाजी बनवणार आहे. तर चवळीच्या शेंगा मी अगदी ताज्या ताज्या घेतलेल्या आहेत. तर ताज्या शेंगा मी ह्या खोडून स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत व ही चवळीच्या शेंगाची भाजी बनवण्यासाठी मी इथं लागणारं साहित्य घेतलेलं आहे. शेंगदाण्याचं कूट, लसूण अद्रक वाटून काळं तिखट घेतले दोन चमचे व मिक्स मसाला करून घेतलेला आहे मी इथं. एक रुपयावाली घरकुल पुडी, हळद व चवीसाठी मीठ घेतलेलं आहे मी. तर आता मी ही लगेच ह्याची भाजी बनवायला घेणार आहे चवळीच्या शेंगाची. अगदी आपल्या गावरान शेंगा आहेत ह्या. तर मी एकदम ह्याची सुकी भाजी बनवत आहे. तर लगेच आता मी भाजी बनवायला घेतच आहे. तर कढई तापायला ठेवलेली आहे, कढई तापलेलीच आहे आपली. तर मी ह्या मापाने दीड माप तेल ओतत आहे. दीड माप तेल ओतल्यावर मी ह्याच्यात जिरे, मोहरी व कढीपत्त्याची फोडणी देणार आहे. सगळं मिश्रण करून मी ह्याच्यामध्ये एकजीव करून ती भाजी बनवून घेणार आहे. तर तेल थोडं तापलं पाहिजे आपलं, कारण जिरे मोहरी अशी तडतड केले पाहिजे. तर तेल चांगलं तापलेलं आहे. तर जिरे मोहरी टाकते मी आता ह्याच्यामध्ये थोडेसे. एक रुपयेवाली पुडी मी सगळीच टाकली आहे ह्याच्यामध्ये, कारण हे एक रुपयाच्या घरकुलच्या पुडीने खूप चांगली चव येते, त्याच्यामुळे मी ती टाकून घेतली आहे. सगळं मी टाकलेलं आहे ह्याच्यामध्ये. तर हे चवळीच्या शेंगा धुवून घेतलेल्या आहे. सगळं एकजीव करून घ्यायचे, जेणेकरून आपली ही Chavlichya Shengachi Bhaji अशी मस्तपैकी होईल. थोडंसं पाणी शिल्लक टाकत आहे मी एक तांब्या भरायला बारकसं. तर मी आता ह्याला असंच एक वीस ते पंचवीस मिनटं प्लेट झाकून ठेवून शिजवून घेत आहे.
तर आपली शे शेंगाची भाजी ही मग मस्तपैकी आपली भाजी ही शिजलेली आहे व चव पण चांगलीच वाटत आहे वासावरूनच. तर मस्त अशी शेव शेंगा आपल्या ह्या चवळीच्या शिजलेल्या आहेत. तर मी आता ही शेंगा भाकरी बरं खाणार आहे. तर आता ही भाजी मी लगेच उतरून घेऊन जेवण करायला बसणार आहे. तर शेंगा शिजलेल्या आहेत आपल्या मस्तपैकी. तर कशी झाली आहे माझी चवळीच्या शेंगाची भाजी? अगदी साध्या व सोप्या पद्धतीत बनवलेली आहे मी. तर मला चवळीची भाजी कशी झाली आहे हे मला कमेंट करून तुम्ही सांगू इच्छिता व माझी चवळीची शेंगाची भाजी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.